Pandharpur यांच्या अध्यक्षतेखाली व सुधाकर इंगळे महाराज राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनानं अहिल्यादेवी होळकर भवन सांगोला इथं राज्यस्तरीय varkari samelan आयोजित करण्यात आलं आहे. दिनांक नऊ मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता ग्रंथदिंडी तर दहा वाजता संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. दुपारी दोन वाजता वारकरी मंडळ पदाधिकारी यांची परिचय भेट होऊन चार वाजता समारोप होईल. संमेलनात विविध महाराजांचे मार्गदर्शनपर विचार ऐकण्यास मिळणार आहेत.
राष्ट्रीय varkari samelan भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून सांगोला शहरामध्ये येणाऱ्या नऊ मार्चला आपण घेत आहोत. साडेनऊ वाजता ग्रंथदिंडी आहे, दहा वाजता कार्यक्रमाचं उद्घाटन आहे. भक्त शिरोमणी नामदेव महाराजांचे वंशज माधव महाराज नामदास हे संमेलन अध्यक्ष आहेत व आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त निरंजननाथ योगीजी हे प्रथम सत्र कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. आदरणीय हरिभक्तीपरायण गोपाळअण्णा वासकर महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न होत असताना डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार व समाधानदादा आवताडे आमदार यांचीही प्रमुख उपस्थिती आहे. राजा मानेसाहेब, भागवत चौरे महाराज, बळीराम नाना जांभळे महाराज ही केंद्रीय पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम संपन्न होत असताना महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील भाविक वारकरी मंडळाचे पदाधिकारी याला उपस्थित राहणार आहेत. याच्यामध्ये संत विचार, सामाजिक योगदान हे पहिल्या सत्राचा विषय असणार आहे आणि दुसऱ्या सत्रामध्ये वारकरी संघटन काळाची गरज यामध्ये महिला पदाधिकारी व सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष यांचीही मनोगत यामध्ये केली जाणार आहे व काळानुसार वारकरी परंपरेचे काही ठराव या संमेलनामध्ये घेतले जाणार आहेत. तेव्हा या संमेलनाला महाराष्ट्रातील सर्व वारकरी भाविकांनी उपस्थित राहावं ही विनंती मी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो.